भाभी.
<laughs> बार्बी डॉलला बोलतो भाभी आहे, भाभी आहे. कोण आहे बाबू?
भाभी.
मोटार मग मोटार मोटार.
कोणता फॅन आहे सांग?
भावेश पवार.
भावेश पवारचा फॅन आहे बाई. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या Dj sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी, आजची आपली व्हिडिओ होणार आहे. आता आम्ही चाललो आहे गावातच आपला मित्र आहे भावेश, त्याचे पप्पा ऑफ होऊन एक वर्ष झाले, तर आज त्यांच्या पप्पाची पुण्यतिथी आहे, तिथेच चालले. पहिले दादा, मी, वहिनी, मयूर हे निघले निघरं. मग तसंच जाव, कारण की त्याच्यानंतर बघू मग काय असेल तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. जे काय असेल ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ना. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भरपूर दिवसातून व्हिडिओ बनवता नाही का. तर मंडळी, आत्ता झाले आम्ही मस्त पुण्यतिथींच्या जाऊन आलो ना. आता चाललो आम्ही जरा येतो जरा. कुठे चालले रे आपण मयूर?
वलगाव.
वलगावला चालल्या. वलगावला चालल्या कारण मयूरचा मित्र, खास मित्र, जिगरी लंगोटी यार, तर त्याचे पोरीचे केसा कार्य करायला गेल्या वलगावला. मग त्याच निमित्त आपण पण झाल्या. ही सगळी इकडं चेंडरा बिंड्रा भरून ठेवले. हे बघ, हे बघ, हे बघ. अरे बाबा पोरला ताता. तर चला मंडळी, जाता आता आम्ही इथून जाता जाता गाणी बिनी मस्त मजा वगैरे करू जाऊ पण. तर तिथे गेल्यावरती भेटता तुम्हाला, व्हिडिओमध्ये बनवू राहा तुम्ही. सो गाइस, अभी हमें फाइनली इधर पहुंचे गए हैं. उधर किधर केशे काटते उधर. हे फुल तयारी चालू आहे इकडे, फुल तयारी चालू आहे, काही खरा नाही. मर्दा तुम भी है क्या? फुल जोरान तयारी चालू आहे. समीर कुठे गेला? हा, समीरच्या पोरीचे केस करायला तो जेला काय?
मला मोबाईल आण का?
यो इकडे यो. ए, याचे पोरीची केसा करायची ना काय? समीर, समीर <laughs> आले तुले महात्मा फुले. काय रे? ए अमरदा, ये आपका है क्या? ए छोड़ा, ओ बबुआ, अरे
अरे कहना क्या चाहते हो?
ए ए हाय कर, अरे हाय कर. <laughs> ये देखो अरे दादा, तुला पैसे देत नाही काही. या काम चालू बघा तुम्ही मस्त की हेल ना बकराच येणार ह्यो. मेंढा मेंढा वळपाडा.
बाबू अँगलचे.
अमरदा, यश, मयूर दादा, छोटा डॉन. या तसं तुम्ही पण सुरुवात करायला. बाबू बाबू, ए टकलो, ए टकलो, ए गुडू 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 गुडू.
चावल चावल.
बघ कशी चमंगोडा, बघ चमंगोडा ये. चला मंडळी, आता जेवण करून घेऊ मस्त की. आता आमचा थंडा वगैरे पिला आम्ही मस्त की. आता जेवायची वेळ झाली आहे, जेवता आम्ही. तसं तुम्हाला भेटता. मगाशी दाखवलं तुम्हाला कक बनवलेलं मस्त मेंढ्याचा मटण, कोंबरं, गावठी कोंबरं बनवले ना अमरदानी. काम पच्ची झाली, इकडे पण चालू आहे. चला जेवण वगैरे करून घेऊ, तसं तुम्ही व्हिडिओ मध्ये बनून राहा. ए अमर का छोडा ए ए.
हाय कर, हाय कर अंकलला.
कोणता फॅन आहे तू? कोणता फॅन आहे सांग.
भावेश पवारचा फॅन आहे बाई.
मजा आया.
अरे कमाल आहे, खतरनाक. चला जेवण वगैरे करून घेऊ आपण. बघा, पहिले आम्हाला कांदा दिले, कांदा बघा गौरा दिले जेवायला. नुसता कांदा कांदा खायचा आपण आज. या बालद्या मंडळी इकडे.
चांगला येलेली.
जय जय जीवन पाटील.
या जेवाला यार, जेवाला या, जेवाला बाबू, जेवाला ये सांग. ए सांग जेवाला ये. अरे जेवाला ये सांग काही ना. तर जेवण करून घेता मस्त की. या तुम्ही पण जेवाला. जेवता आता, भूक लागले पक्की. या जेवल्यावर भेटता तुम्हाला आता. चला मंडळी, जेवण वगैरे झालेला. आता आम्ही चाललो आमच्या रस्त्याला. अजून एक आपल्याला काम बाकी आहे. ए बाबूचा झाले बघ. ए बाबू बाबू, ऐ ऐ. चला निघता आता इथून. बाय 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 कर रे. हा चला मर्दा. यो बाबू, बाबूला हवा घालता बघा. गरम होते आजकाल, गरमी पण जाम आहे ना. बाबू, ए बाबू झोपले, झोपून दे, झोपून दे. चला. थांबल्या बाया नको तुम्ही रुसल्या. मोटार मग मोटार मोटार. हॅलो, घरा आलो आता. Back to lobby. दरवाजा लागले निकडे. झोपले हो आली, झोपली हो सगळी.
उठा ए! चला जरा आराम बिराम करताना तुम्हाला भेटता, जरा टायमा भेटता तुम्हाला. चालले अजून एक ठिकाणी, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. तर मंडळी संध्याकाळ झाले ना, आता चाललो परत. तुम्हाला बोललो ना जायचं आपल्याला एक ठिकाणी जायचं. बाई एक माणसाने चांगला काम केले, ते चांगला काम बघायला झाले आपण. जसं तुम्हाला गेल्यावर तिथे समजेल कोणी काम केले द्या, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. तर आपण आता निघू चला फटाफट. आणि गाडी पण धुवायची होती, ती पण धुवली मस्त की. आज रविवार ना, बरेच दिवसांच्या धुवली, तिला धुवली पण नव्हती, गाडीला पण धुवून घेतली. तर चला आता निघता आता. डीजे डीजे अल्पेश, हे भाई यांचा नाच. हा बसता बसता. चला निघता आता मंडळी, तिकडे पोहोचल्यावरती तुमच्याशी बोलता आता.
गणपती बाप्पा हे मातेया.
ये रस्त्याला आला ना का पण ये ताईकडून वडापाव घेतो. ते बाबा असतात इथं, यांचा वडापाव ना एक नंबर असतात. कवा पण हा की कवा पण इकडून येता जाता. आम्ही चाललो एक ठिकाणी, चाललो एक ठिकाणी, तुम्हाला सांगता कुठे चालले ना कुठे नाही, थोड्या वेळामध्ये सांगता तुम्हाला. बाकी वडापाव एक नंबर असतो इथूनचा. तसं खाता आता आम्ही ना, आम्ही पार्सल घेऊन जाऊ तिकडं, मग त्यांच्याच घरी खाऊ. एक काम कर ना दादा, हे बघ बाबा आले बघा, जाम भारी बनवला ना वडापाव. पार्सलच घेऊन जा, त्यावेळी पण खातील. हा वडापाव तुला बाबू?
वडापाव. मला वडापाव.
ये भाई इकडंच खायच्या बी लागल्या ना लगेच यावी. भूक लागली नाही ना, भुका लागल्या ना भुका.
मला वडापाव दोन.
हा वडापाव दोन ना
वडापाव दोन.
या खाता होता थोड़ा थोड़ा. ये देखो अभी पहुंच गया मैं मामा के घर, पहुंच गया मामा के घर. बताया नहीं तुम लोगों को मैं कहाँ पे. मगाशी बोललो ना तुम्हाला की कोणीतरी कंडनामा गेले, कांड गेले मस्त पैकी, त्यात तुम्हाला दाखवण्यासाठी आले ना. माणसाला खास बघायला आले, तुम्हाला दाखवतो तुला. ये क्या है, ये देखो,
बस जरा तिला दाखवू दाखवू द्या तर तिला खराब वाटतं.
ये देखो, ये देखो, काय आहे हे बघा. आपण आमचे बघा कसा काम केलं, आका डोल्याचे आका वाट लावून टाकली. बाबा हे बघ इकडं नाश्ता आम्ही घेतले, आता नाश्ता इथं करू आम्ही मस्त. हे देखो बच्चा बर्थडे, पूरा बच्चा बर्थडे इधर है देखो. चला आता जरा खाता पिता आम्ही मस्तपैकी, पेशंटशी बोलू जरा वेळ आपण मध्ये खाऊ पिऊ मस्त ना, नंतर बोलू त्यांच्याशी आपण, नाही का? खाऊ पिऊ ना बोलू आपण, काय विषय ते मांडू नाही का? हा नाही हे बघा ही तुटुंबरती लगेच.
भाभी.
<laughs> बार्बी डॉलला बोलतो भाभी आहे, भाभी आहे. कोण आहे बाबू?
भाभी.
<laughs>
कोण आहे?
कोण आहे?
भाई भाई.
भाभी आहे का?
हा.
कुठली भाभी? सविता भाभी.
नाही बाबा, भाभी भाभी.
<laughs> भाभी आहे ना?
हा.
पोरा पोरा काही करा ना हे पोरांचा काही नाही, आराम करता लेशी एवढे चिल मस्त की जरा बरा वाटते ना ते भाई, काही खरा नाही. आता जेवाचा टायमिंग होईल आमचा, जेवू वगैरे मस्त पैकी आणि घरी जाऊ आम्ही.
जेवायचं टायमिंग.
आहे का आहे का?
हाय.
हाय. जेवण वगैरे करू आम्ही मस्त पैकी.
आपण आजीकडे आलो ना?
कुठे आलो आपण?
आजीकडे.
आजीकडे.
घरी आलो, घरी आपण.
<laughs> म्हणजे जेवायला बघू शकता चिकन, बकऱ्याचं मटण, चाप दिले चाप आणि तळलेलं चिकन आहे मस्त वेगळे एकदम टकाटक मध्ये. या जेवायला. मी जेवण करून घेता, जेवल्यावरती भेटता तुम्हाला. आता आमची पोरा आशू आशू हा आयगर.
हाय हाय हाय.
आम्ही शोभीत दे चल. हे बघ जेवल्यावर या काय आता शॉप. तर म्हणजे जेवण वगैरे झालेला, आता आपण चाललो घरी ना. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. कसा वाटतं तुम्हाला? नुसतं घरात जाऊन एंड करायचा, त्याच्याऐवजी आत्ताच एंड करू आपण मस्त पैकी. आजचा ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा ना. Bye bye, I love you. ना बोला. <laughs> चल मामा, जय सद्गुरू.